नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या, अचूक आणि परिपूर्ण बातम्यांसाठी आमच्या संवाद लाईव्ह टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता बोलूयात आजच्या बातमीकडे. सांगलीच्या रेवणगाव घाटात एसटी व डंपरमध्ये भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये 3 जण जागीच ठार तर 6 जण जखमी झालेत. कराडहून आटपाडीला एसटी जात असताना समोरून येणाऱ्या डंपरने एसटीच्या मागच्या बाजूला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये मागच्या बाजूस बसलेल्या प्रवाशांचा जागीच मृत्यू झालाय. याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे सांगलीचे प्रतिनिधी कृष्णा मोरे यांच्याकडून. कृष्णा, काय सांगशील, अपघात नेमका कसा घडला आणि आताची परिस्थिती नेमकी कशी आहे?
नक्कीच हा अपघात रेवणगाव घाटामध्ये झालेला आहे. या अपघातात 3 महिलासह 1 पुरुष जागीच ठार तर 6 जणांची जखमींची संख्या आहे. रेवणगाव घाटात असणारे धोकादायक वळण आहे. याच वळणावर नेमका हा अपघात घडला असल्याचं समजतंय. कराडहून आटपाडीला ही गाडी जात असताना समोरून येणाऱ्या डंपरने जोरदार धडक दिल्याने हा अपघात घडला असल्याचं समजतंय. कल्याण.
निरोगी आयुष्यासाठी शानदार सुरुवात करा. सामील व्हा रांजणगाव मॅरेथॉनमध्ये.
RM Dhariwal foundation, Mahaganpati foundation आयोजित रांजणगाव मॅरेथॉन 2018, 5 किलोमीटर आणि 10 किलोमीटर.
दिनांक 1 मे 2018 रोजी, वेळ सकाळी 6 वाजता.
रांजणगाव मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हा आणि जिंका हजारोंची बक्षिसे.
सामाजिक एकता आणि समानतेचा संदेश देणाऱ्या रांजणगाव मॅरेथॉनमध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी व्हा.
मॅरेथॉनसाठी उरले आता फक्त काहीच दिवस. नाव नोंदणीसाठी आजच संपर्क करा. मोबाईल नंबर 9595689696, 9604324242, 9545079696. स्थळ राजमुद्रा चौक, रांजणगाव MIDC, Ranjangaon Ganpati, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.